स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात 1 जून 2025 रोजी श्री महेश नवमी उत्सव 2025च्या अनुषंगानं महेश मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन श्री महेश सेवा समिती आणि श्री महेश नवयुवक मंडळ यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. या मॅरेथॉनचे प्रमुख पाहुणे म्हणून इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील उपस्थित होत्या. सामाजिक सलोखा राखण्याच्या उद्देशानं भारतीय वीर बलिदानी लोकांना श्रद्धांजली देण्याच्या दृष्टीनं ऑपरेशन सिंदूरच्या धर्तीवर मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये माहेश्वरी समाजातील युवक, युवती आणि मुलामुलींनी उत्साहानं सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचं सुंदर असं नियोजन श्री महेश नवयुवक मंडळ यांच्या वतीनं करण्यात आलं. स्पर्धेतल्या सर्व मॅरेथॉन स्पर्धकांना शील्ड देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेमध्ये 70 लोकांना शील्ड आणि प्रमाणपत्र देऊन पारितोषिक समारंभामध्ये सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी श्री महेश सेवा समितीचे अध्यक्ष द्वारकाधीश सारडा, न्यासी प्रमुख वेणुगोपाल मुंद्रा आणि सर्व पदाधिकारी, तसंच महेश नवयुवक मंडळ अध्यक्ष चंद्रशेखर बांगड, माहेश्वरी महिला मंडळाचे सर्व पदाधिकारी सोबत समाजातील विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. मॅरेथॉनमध्ये माहेश्वरी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ संगीता मुंदडा यांनी महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांचा शाल, बुके देऊन सन्मान केला. मॅरेथॉनमधील समाजाची उपस्थिती पाहून प्रमुख पाहुण्या पल्लवी पाटील यांनी समाधान व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांचे आभार महेश सेवा समितीचे सचिव लक्ष्मीकांत बांगड आणि नवयुवक मंडळाचे सचिव अमित काबरा यांनी मानले.